ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर एक नवीन सुरुवात म्हणून गणरायाच्या आशीर्वादाने शिवसेना बांधकाम कामगार सेना ठाणे जिल्हा जनसंपर्क कार्यालयाचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिम त्र्याऐंशी व्ही एम्पायर इंडस्ट्रियल सेंटरम राष्ट्रकुल इमारत या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना बांधकाम कामगार सेना ठाणे जिल्हा प्रमुख अशोक भाऊ पंढरीनाथ महाडिक यांनी केले होते. शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र तथा आमचे आधारस्तंभ प्रदेशाध्यक्ष प्रीतम धारिया, कोकण प्रदेशाध्यक्ष सचिन उर्फ सनीभाई इंगले, कोकण प्रदेश उपाध्यक्ष नामदेव उर्फ माऊली मोरे, रायगड जिल्हा महिला अध्यक्षा शिल्पाताई जैन, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष दिनेश उर्फ आप्पा जाधव, नवी मुंबई उद्योजक नेमाराम पटेल, समाजसेवक सोनू पंजाबी यांच्यासह अनेक दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत समाजसेवक अशोक महाडिक यांच्या ठाणे जिल्हा जनसंपर्क कार्यालयाचे भव्य दिव्य स्वरूपात उद्घाटन करण्यात आले. तसेच कार्यक्रमास आलेल्या प्रमुख दिग्गज मान्यवरांचा आयोजक अशोक महाडिक यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना बांधकाम कामगार सेना प्रदेशाध्यक्ष प्रीतम शेठ धारिया यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरातील बांधकाम आणि असंघटित कामगारांच्या हक्कांसाठी मोठी मोहीम सुरू करण्यात आली असून ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ शहरात ठाणे जिल्हा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन दरम्यान प्रदेशाध्यक्ष प्रीतम शेठ धारिया यांच्या उपस्थितीत तसेच कोकण प्रदेशाध्यक्ष सचिन उर्फ सनीभाई इंगले व कोकण प्रदेश उपाध्यक्ष नामदेव उर्फ माऊली मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्याच्या अध्यक्षपदी अशोक भाऊ महाडिक तर रायगड जिल्ह्याच्या महिला अध्यक्षपदी शिल्पाताई जैन यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी राज्यातील असंघटित बांधकाम कामगार, हातमजूर आणि रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांसाठी शिवसेना बांधकाम कामगार सेना सक्रिय झाली असून कामगारांना शासनाच्या सर्व योजनांचा लाभ मिळावा यासाठी नव्याने संघटित होऊन काम वेगाने सुरू करणे गरजेचे असणार आहे. शासन नियमानुसार प्रत्येक बांधकाम व्यावसायिकाने माथाडी कामगार नोंदणी प्रमाणपत्र घेणे बंधनकारक आहे. तसेच बिल्डर आणि कंत्राटदारांनी कामगारांचे P F, E S I आणि बांधकाम कामगार कल्याण महामंडळ नोंदणी पूर्ण करणे आवश्यक आहे.
जिल्ह्यातील सर्व असंघटित कामगार, हातमजूर आणि रोजंदारीवर नाक्यावर उभे राहणाऱ्या कामगारांसाठी विशेष तपासणी मोहीम राबविण्यात यावी. तसेच कोणत्याही कामगाराने तक्रार केल्यामुळे त्याला नोकरीवरून कमी केले जाणार नाही, याची विशेष काळजी घेतली जाईल. लवकरच या मोहिमेचा सकारात्मक परिणाम दिसेल, असा विश्वासही प्रदेशाध्यक्ष प्रीतम सेठ धारिया यांनी व्यक्त केला. जिल्ह्यातील कामगारांनी तत्काळ जिल्हाध्यक्ष यांच्याकडे आपली नाव नोंदणी करून आपली सदस्यता शिवसेना पक्षात नोंदवावी, असे आवाहन देखील प्रदेशाध्यक्ष प्रीतम धारिया यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आई कुलस्वामिनी जगदंबा भवानी, कोटी कोटी वंदन आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतीय रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अं, जिजाबाई, रमाई, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले, हिंदू सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी मी नतमस्तक होते. माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, आमचे आधारस्तंभ माननीय श्री प्रीतमभाई धाडिया, महाराष्ट्राचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सचिन उर्फ सनीभाऊ इंगळे आणि कोकण अध्यक्ष नामदेव श्री मोरे उर्फ माऊली कोकण अ, उपाध्यक्ष, तसेच उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष दिनेश भाऊ जाधव उर्फ अप्पा जाधव, नवी मुंबई आयोजक नेमारामजी पटेल, महाराष्ट्राचे सचिव बा- बाळासाहेब ओरवे इत्यादी समस्त प्रमुख अतिथीगणांना माझा हृदयापासून नमस्कार असो. त्यांना कोटी कोटी वंदन असो, त्यांचे स्वागत असो. आमचे ठाणे जिल्हा बांधकाम कामगार सेना संपर्क कार्यालय आज भव्य उद्घाटन झालं. उद्घाटन सोहळा लोक अर्पण झालं. ते आमचे सहकारी अशोकभाई पंढरीनाथ अं, महाडिक, कामगारातच आपला हक्काचा माणूस माथाडी, गरिबांच्या गोरगरिबांच्या गरजा भागवणं, त्यांच्या शहानिशा बघणं हे ते कर्तव्य हृदयापासून करत आहेत. मला त्यांना खूप सॅल्यूट आहे. प्रसंगी भाऊनी प्रमुख अतिथी म्हणून मला आमंत्रित केलं आहे, त्यांना मनापासून मी धन्यवाद देते. शिवसेना बांधकाम कामगार सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष पदी त्यांची नियुक्ती झाली. अभिनंदन आहे आपले खूप खूप. वाटचालीस त्यांना मनापूर्वक शुभेच्छा देते. या उद्घाटनात प्रसंगी माझी ही रायगड जिल्हा अध्यक्ष अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मी सलग वीस वर्षापासून समाजसेविका आहेच. शिवसेना संघटनेसाठी शिवसैनिक म्हणून काम करत असताना सामाजिक सेवा ही माझ्या इत्यादी चालू आहे. माझ्या खूप काही संस्था चालू आहेत. तसे मी आता महाजन संस्थासाठी वगैरे काम करत आहेत. माथेरांना, जी- मुक्या जीवा प्राण्यांना त्यांची आहेत आणि नेरळमध्ये अनाथ आश्रम आहे, त्यांच्यासाठी मी खूप करते. वृद्धाश्रम आहे, त्यांच्यासाठी माझं चालूच आहे. एक कविता बोलते मी, छोटीशीच आहे, चार लाईनची. मन के जीते मन मन के जीते है जीत, मन के हारे है हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार.
उन पर है धिक्कार जो देखे न सपना. सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. अपनों के खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज्य हमें. जय महाराष्ट्र.
प्रथम सगळ्यांना जे इथे उपस्थित आहेत त्यांना मी जय महाराष्ट्र करतो. आज गौरी गौरी गणपतीचा सण आहे आणि चांगला मुहूर्त आहे. या मुहूर्तावर अशोकजींनी त्यांचं कार्यालयाचं उद्घाटन ठेवलं. ऍक्च्युली त्यांचं चाललेलं आज उद्या आज उद्या, पण आम्ही त्यांना विनंती केली की काही गणपती वगैरे चांगल्या दिवशी ठेवा, म्हणजे आपल्या पण संघटनेची प्रगती होईल, तुमची पण प्रगती होईल आणि गणपती बाप्पा तुमच्या सर्व मनोकामना पुऱ्या करतील. मग त्यांनी कदाचित आमच्या बोलण्याला मान देऊन ते नियोजन आज ठेवलं. तसंच त्यांनी मी बघितलं इथं की त्यांनी अगोदरच, म्हणजे मला सांगायची गरजच नाही, कामगारांसाठी लागणाऱ्या योजनांचं पुस्तक इथं आणून ठेवलेलं आहे. म्हणजे त्यांची पूर्वतयारी आहे, त्यांना फक्त पद द्यायची बाकी होती. तर आज आम्ही सनीभाईंच्या मार्फत, तसेच आमचे मोरे साहेब आहेत, बाळासाहेब आहेत आणि आपल्या ताई आहेत, त्यांना त्यांच्या साक्षीने त्यांना आपण ठाणे जिल्हा कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष असं पद नियुक्त केलेलं आहे, म्हणजे घोषितच केलेलं आहे आणि त्याचं नियुक्तीपत्र पण दिलेलं आहे आम्ही. तर ते त्यांच्या वाटचालीसाठी आजपासूनच, आज नाही आतापासूनच लागू शकतात. आणि बांधकाम कामगार सेना ही घरोघरी प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत घरोघरी पोहोचवायचं काम आज या जिल्ह्यामध्ये त्यांच्यावर आम्ही सोपवलेलं आहे. तर आम्हाला अशी आशा आहे की ते काम एकदम मन लावून आणि निष्ठेने करतील असं आमची एक आशा आहे. तरी आम्ही त्यांच्याकडनं आशा बाळगतो की त्यांनी हे सर्व मन लावून काम करावं. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रायगड जिल्हा महिला अध्यक्षपद शिल्पाताई जैन आमच्या भगिनी आहेत, त्यांना आपण दिलेलं आहे. ते त्यांचं म्हणजे कसं आहे, आतापर्यंत त्यांनी बरंच काही समाजकार्य केलेलं आहे. तर आम्ही त्यांना विनंती केली की आतापर्यंत तुम्ही समाजासाठी करता, पण गोरगरीब कामगारांसाठी काहीतरी करण्यात यावं. त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन हे पद स्वीकारलेलं आहे. तर आम्ही आशा करतो की ते त्यांच्या भागामध्ये तसेच अख्ख्या जिल्ह्यामध्ये सर्व जे बांधकाम कामगार महिला आहेत त्यांच्यासाठी न्याय हक्का, त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी काम करतील. तसंच ज्या सरकारने योजना जे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही त्या योजना पोहोचून द्यायचं काम आमच्या शिल्पाताई करतील. घेण्यास विनंती केलेली, पण त्यांनी आज सनीबाईंच्या मार्फत ते पद आम्ही स्वीकारतो म्हणून आम्हाला कळवलं, मग आम्ही त्यांची नियुक्ती केली.
जय शिवसेना.
अं, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. आज आमचे मित्र, आमचे भाऊ, महाराष्ट्राचे अध्यक्ष कामगार सेनेचे, बांधकाम कामगार सेनेचे आमचे प्रीतमभाई, हे गोरगरिबांचे दाते, सर्वांचे एकदम साधा स्वभाव आणि कधीही कुठल्याही कार्यामध्ये कुठेही असो, छोटा असो मोठा, तिथे त्यांची उपस्थिती असतेच भाईंची. आणि माझ्याकडे माझ्या भाईंचं माझ्यावर खूप प्रेम आणि विश्वास आहे. त्या विश्वासाखातीर मी रायगड ठाणे जिल्ह्याचं अशोक भाऊ महाडिक यांना ठाणे जिल्ह्याचं पद नियुक्ती केलेली आहे, जिल्हा अध्यक्ष म्हणून बनवलेलं आहे. तसेच आमचे रणरागिणी म्हणून डॅशिंग महिला, जे गोरगरिबांचे सतत हाकेला धावणारे आमचे शिल्पा डॉक्टर शिल्पाताई जैन हे सुद्धा इथे आले. त्यांच्या उपस्थिती आज इथे राहून आमचे प्रीतमभाई यांनी ओपनिंग केली आहे ऑफिसची आणि खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. आणि खूप मित्र परिवार आले आहेत. आमचे बाळासाहेब कोंडवे आहेत, आमचे मुस्ताक भाई आहेत, आमचे मोरे साहेब आहेत, आमचे गणेश भाऊ अगर इतर सर्व आहेत, आमचे निहाल भाऊ आहेत सर्व. पण एक विचार म्हणजे कसं आहे की साहेबांनी मला विचारलं की बाबा पद वगैरे, तर मी भरपूर विचार साहेबांच्या पाठीमागलो की बाबा आता आम्हाला साहेब काहीतरी काम द्या किंवा आता कसे गोरगरिबांच्या परत पोहोचेल. मग साहेबांचा आमचा विचार होऊन साहेबांनी सांगितलं की चला ठीक आहे, आपण शिवसेना बांधकाम कामगारासाठी गोरगरिबांना जे काही अत्याचार झालेला आहे, गोरगरिबांना काही गरजा पुरत नाही, तर महाराष्ट्र शासन विभाग बांधकाम कामगार सेनेसाठी कल्याण युवक मंडळ हे झालेलं आहे मंत्रालयामधून. आमचे शिंदे साहेब आहेत माननीय मुख्य उपमुख्यमंत्री, त्यांच्या मार्फत. आणि मग आज तो टाइम आलाच, अशोक भाऊंच्या मागे लागलो ऑफिसचं काय करायचं. अशोक भाऊंनी सुद्धा ऑफिसचं भरपूर छान प्रकारे हे केलं. आज उद्घाटन झालं. आणि गणपती बाप्पा, प्रीतमभाई आमचे बोललेच की बाप्पाच्या ह्याच्याने नवीन वर्ष एक चांगलं शुभ कार्य असतं. त्या शुभ कार्याने आज अशोक भाऊ महाडिक त्यांच्या ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. आणि त्या संदर्भातच त्यांचं बी नियुक्ती झाली. आणि आमचे डॉक्टर शिल्पाताई जैन आहेत, एक रणरागिणी म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये आम्हाला जी महिला हवी होती की गोरगरिबांसाठी धावणारी, सतत स्वतः वेळ आली तर स्वतःच्या हक्कासाठी लढणारी, लोकांच्या गोरगरिबांच्या स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करणारी असे व्यक्तिमत्व आहे त्यांचं. खूप बिझनेसमॅन आहेत, व्यापारी आहेत, पण आज आमच्या शिवसेनामध्ये त्यांनी आज त्यांचं आम्ही प्रीतमभाईंना सांगू आमच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षांना की त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि शिल्पाताई, तुम्हाला आमच्या शिवसेनेमध्ये खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या कार्यास बी आमचा सलाम आहे. आणि तुम्ही गोरगरिबांची सेवा करा आणि हा कार्य तुम्हाला दिलाय, हे जे तुम्ही वाटचाल आहे की खूप खूप तुम्ही रायगड जिल्ह्यामध्ये गोरगरिबांना न्याय द्या.
मी कटिबद्ध आहे, कटिबद्ध आहे आणि शपथ घेऊन सांगते, ह्या वस्तूवर मी खरी उतरणार. वाटलंच तर मी माझा स्वतःचा आर्थिक पण लावणार, शारीरिक पण लावणार, मानसिक पण लावणार, पण मी खरी उतरणार आणि खरा विश्वासाने माझ्यावर विश्वास ठेवावा अशी विनंती.
नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र. आज मी शिवसेना बांधकाम कामगार सेना सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष म्हणून निवृत्ती झाले बद्दल क- माझे पूर्ण वरिष्ठ अधिकारी यांचे धन्यवाद.
नियुक्ती झाली.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की जय, तसंच छत्रपती संभाजी महाराज की जय. आज गौरी गणपतीच्या सणानिमित्त आपले अशोक भाऊ महाडिक यांच्या ऑफिसचं आज उद्घाटन झालं.